ब्रिक्स परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची रशिया, चीन, दक्षिण आफ्रिका, अंगोला आणि अर्जेंटिनाच्या राष्ट्रप्रमुखांशी चर्चा. दहशतवादाचा सामना करताना सदस्य देशांच्या व्यापक सहभागाचं ब्रिक्स घोषणापत्रात आवाहन. विकास साधताना मानवी मूल्यांची जपणूक आवश्यक असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. मानवी तस्करी प्रतिबंधक विधेयकाला लोकसभेत मंजुरी. बनावट बातम्यांच्या मुद्द्यावरून राज्यसभेत गदारोळ. आयकर विवरणपत्र भरायला मुदतवाढ, 31 ऑगस्टपर्यंत भरता येणार विवरणपत्र. मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकार प्रामाणिक प्रयत्न करत असल्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुनरुच्चार. आणि यंदाच्या मॅगसेसे पुरस्कार विजेत्यांमध्ये भारत वाटवानी आणि सोनम वांगचुक या दोन भारतीयांचा समावेश. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. जोहान्सबर्ग इथं काल झालेल्या 10व्या ब्रिक्स शिखर परिषदेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चीन, रशिया, अर्जेंटिना, दक्षिण आफ्रिका तसंच अंगोला या देशांच्या राष्ट्रप्रमुखांची भेट घेतली. भारत आणि रशियाचे मैत्रीचे संबंध सखोल आहेत आणि विविध क्षेत्रात दोन्ही देशांचं सहकार्य असंच सुरू राहील असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. या बैठकीत त्यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी व्यापार, गुंतवणूक, ऊर्जा, संरक्षण आणि पर्यटनासह विविध द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा केली. चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यासोबतची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची चर्चा अतिशय फलदायी झाल्याचं भारतानं म्हटलं आहे. याशिवाय गेल्या काही महिन्यात दोन्ही नेत्यांमध्ये झालेल्या बैठकांमुळे द्विपक्षीय संबंधांमध्ये जी गतिशीलता निर्माण झाली आहे ती कायम ठेवण्यावर तसंच सीमेवर शांतता नांदण्यासाठी आपापल्या लष्कराला योग्य सूचना देण्यावर भर देण्यात आला. गेल्या 3 महिन्यातली या नेत्यांची ही तिसरी भेट आहे. या भेटीमुळे द्विपक्षीय संबंध अधिक वृद्धिंगत करण्याची संधी मिळाली आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. याशिवाय पंतप्रधानांनी दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष सिरिल रामफोसा यांची भेट घेऊन व्यापार, गुंतवणूक, माहिती तंत्रज्ञान, संरक्षण अशा मुद्द्यांवर चर्चा केली. यावेळी 3 सामंजस्य करारांवर स्वाक्षरी करण्यात आली. पंतप्रधानांनी अंगोला आणि अर्जेंटिनाच्या राष्ट्रप्रमुखांशीही चर्चा केली.
दहशतवादाविरोधात लढताना सर्व राष्ट्रांनी व्यापक दृष्टिकोन ठेवून दहशतवाद्यांना होणारी आर्थिक मदत, दहशतवादी तळ नष्ट करणं तसंच दहशतवाद्यांकडून इंटरनेटचा होणारा गैरवापर रोखणं यासारखी पावलं उचलणं गरजेचं आहे, असं आवाहन ब्रिक्स राष्ट्रांनी केलं आहे. परिषदेच्या 10व्या बैठकीनंतर काल 5 सदस्य राष्ट्रांच्या प्रमुखांनी संयुक्त घोषणापत्रावर स्वाक्षरी केली. दहशतवादी कृत्यांना पाठिंबा देणारे तसंच ते घडवून आणणाऱ्यांना जबाबदार धरण्यात यावं असं त्यात म्हटलं आहे. ब्रिक्स सदस्य राष्ट्रांमध्ये सतत होत असलेल्या दहशतवादी हल्ल्यांचाही त्यात निषेध करण्यात आला. जागतिक स्तरावर सध्या व्यापारी संघर्ष वाढत आहेत. त्या पार्श्वभूमीवर बहुस्तरीय व्यापारी यंत्रणा अधिक बळकट करण्याचं तसंच जागतिक व्यापार संघटनेच्या नियमांचं पालन करण्याचं सदस्य राष्ट्रांना आवाहन करण्यात आलं आहे. नियमांवर आधारित पारदर्शक आणि भेदभावरहित खुल्या आणि सर्वसमावेशक बहुस्तरीय व्यापार यंत्रणेवर या घोषणापत्रात सहमती दर्शवण्यात आली. ही यंत्रणा सध्या अभूतपूर्व अशा आव्हानांना सामोरं जात आहे. जागतिकीकरणाचे सर्व लाभ सर्व देशांना आणि त्यांच्या नागरिकांना मिळण्यासाठी खुली अर्थव्यवस्था महत्वाची आहे, असं या घोषणापत्रात अधोरेखित करण्यात आलं. बहुआयामी सौहार्दपूर्ण संबंध, आंतरराष्ट्रीय व्यापार आणि मूल्याधारित वैश्विक व्यवस्था या तत्वांशी भारताची बांधिलकी कायम राहील अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं सुरू असलेल्या 10व्या ब्रिक्स परिषदेत ते बोलत होते. ब्राझील, चीन, रशिया, भारत आणि दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्रप्रमुख या परिषदेत सहभागी झाले आहेत. सध्या जग बदलांच्या उंबरठ्यावर उभं असून नवं औद्योगिक तंत्रज्ञान आणि नव्या डिजिटल जगाचा उगम हा आजचा परवलीचा शब्द झाला आहे. या क्षेत्रांमध्ये परस्पर सहकार्यानं आपण अनेक बाबतीत लक्षणीय प्रगती साधू शकतो. मात्र प्रगती साधत असताना मानवी मूल्यांची जपणूक करणंही आपलं महत्वाचं ध्येय असलं पाहिजे, असं ते म्हणाले. नव्या तंत्रज्ञान युगामुळे रोजगार मागणारा आता रोजगार देणारा होऊ शकेल, पण त्यासाठी सामाजिक सुरक्षा अधिक सक्षम करावी लागेल. सायबर क्षेत्रातही फार मोठे बदल होत आहेत. आपल्या समग्र जीवनालाच या क्षेत्रानं व्यापलं आहे. त्यामुळे त्यातल्या आव्हानांचा सामना करून सायबर सुरक्षाही अधिक सक्षम करण्यासाठी ब्रिक्स देशांनी एकत्रितपणे भूमिका घ्यावी, असं ते म्हणाले. लोकसभेनं काल मानवी तस्करी प्रतिबंधक विधेयक प्रदीर्घ चर्चेनंतर मंजूर केलं. या विधेयकात मानवी तस्करीला बळी पडणाऱ्या महिला आणि बालकांसह सर्व घटकांचा विचार करण्यात आला असून या विधेयकामुळे राष्ट्रीय मानवी तस्करी प्रतिबंधक विभाग सुरू करता येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्य सुप्रिया सुळे यांनी या विधेयकाला पाठिंबा देताना मानवी तस्करी रोखण्यासाठी पोलिसांचं एक विशेष पथक नेमलं जावं आणि त्यांना त्यादृष्टीनं प्रशिक्षित केलं जावं अशी सूचना केली.
त्याशिवाय अशा घटनांमधल्या पीडितांचं पुनर्वसन करण्याचा कार्यक्रमही आखला जावा, असं त्या म्हणाल्या. काँग्रेस खासदार शशी थरूर यांनी या विधेयकावर बोलताना मानवी तस्करी आणि स्वेच्छेनं वेश्या व्यवसाय करणाऱ्यांमध्ये फरक केला जावा, अशी सूचना केली. बहुतांश पक्षाच्या सदस्यांनी या विधेयकाला पाठिंबा दिला आहे. भारतमाला प्रकल्पांतर्गत देशात 6320 किलोमीटर लांबीचे रस्ते बांधण्याला मंजुरी मिळाली असून यासाठी 1,44,000 कोटी रुपये निधी देण्यात आला, असं केंद्रीय रस्ते विकास आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेत सांगितलं. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात 34,800 किलोमीटरच्या रस्ते बांधणीसाठी मंजुरी देण्यात आली असून हे काम 2022 सालापर्यंत पूर्ण होणं अपेक्षित आहे. राज्यसभेत खोट्या आणि बनावट वृत्तांच्या मुद्द्यावर चर्चेदरम्यान गदारोळ झाला. भाजपानं बनावट बातम्या आणि समाजमाध्यमाचा वापर करत द्वेषाचं वातावरण निर्माण केलंय, असा आरोप विरोधकांनी केला. केंद्रीय विधिमंत्री रविशंकर प्रसाद यांनी या मुद्द्यावर निवेदन दिलं. समाजमाध्यमाच्या गैरवापरामुळे समाजात हिंसाचार आणि सामूहिक हिंसेसारख्या घटना वाढत असून त्याला चाप बसवण्याचे सरकारचे प्रयत्न सुरू आहेत, असं त्यांनी सांगितलं. आयकर परतावा विवरणपत्र दाखल करण्यासाठीची अंतिम तारीख वाढवून ती 31 ऑगस्ट करण्यात आली आहे. याआधी 31 जुलैला ही विवरणपत्र भरण्याची शेवटची तारीख होती. त्यानंतर विवरणपत्र भरल्यास 5,000 रुपये दंड आकारण्यात येणार आहे. मात्र आता ही तारीख 31 ऑगस्ट करण्यात आली आहे. बीजिंगमध्ये काल अमेरिकी दूतावासासमोर झालेल्या हल्ल्यात कोणीही भारतीय नागरिक जखमी झाला नाही, सर्व भारतीय सुरक्षित आहेत, असं ट्विट परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी केलंय. अमेरिकी दूतावासासमोर 26 वर्षीय चीनी नागरिकानं छोटा स्फोट घडवून आणला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. या व्यक्तीव्यतिरिक्त या स्फोटात कोणीही जखमी झालेले नाही. इलेक्ट्रॉनिक्स मतदान यंत्रणेतल्या बिघाडामुळे पाकिस्तानात 2 दिवसांपूर्वी झालेल्या सार्वत्रिक निवडणुकांचे अंतिम निकाल हाती येण्यास विलंब होत आहे. आतापर्यंत झालेल्या 30% मतमोजणीनुसार माजी क्रिकेटपटू इम्रान खान यांचा पाकिस्तान तेहरीक ए इन्साफ पक्ष 120 जागा मिळवून सर्वात मोठा पक्ष बनण्याच्या मार्गावर आहे. राष्ट्रीय सभेच्या 342 पैकी 172 जागा मिळवणं गरजेचं आहे. मात्र आतापर्यंत या जागांच्या आघाडीची माहिती मिळत आहे. त्यानुसार इम्रान खान हे पाकिस्तानचे भावी पंतप्रधान होण्याची शक्यता आहे. राज्यात मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत राज्य सरकार प्रामाणिक आणि गंभीरतेने प्रयत्न करत आहे, असं पुनरुच्चार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. मुंबईजवळ भाईंदर इथल्या रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी इथं पक्षप्रवक्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा काही मराठा नेते राजकीय फायदा उचलू पाहतायत, मात्र या आरक्षणाबाबत सरकार कशाप्रकारे प्रामाणिक प्रयत्न करत आहेत याची माहिती जनतेला करून देण्याची जबाबदारी भाजप कार्यकर्त्यांची आहे, असं त्यांनी सांगितलं. सरकार, पक्ष आणि नागरिक यांच्यात प्रवक्ते हे महत्वाचा दूत असल्याचंही ते म्हणाले. दरम्यान मराठा आरक्षणाच्या मागणीच्या समर्थनार्थ आतापर्यंत 5 आमदारांनी पदाचे राजीनामे दिले आहेत.
काँग्रेसचे भारत भालके, भाजपचे राहुल आहेर आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या दत्तात्रय भारणे यांनी राजीनामा दिल्याची माहिती विधिमंडळ सूत्रांनी दिल्याचं पीटीआयच्या वृत्तात म्हटलं आहे. याआधी शिवसेनेचे हर्षवर्धन जाधव आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनी आमदारकीचे राजीनामे सादर केले आहेत. आशिया खंडातला नोबेल समजला जाणारा प्रतिष्ठेचा रॅमन मॅगसेसे पुरस्कार यंदा भारत वाटवानी आणि सोनम वांगचुक या दोन भारतीय सामाजिक कार्यकर्त्यांना जाहीर झालाय. त्यांच्याशिवाय इतर 4 सन्माननीय व्यक्तींनाही हा पुरस्कार मिळाला आहे. मानसिकदृष्ट्या विकलांग व्यक्तींच्या पुनर्वसनासाठी कार्य करणारे भारत वाटवानी यांना त्यांच्या प्रदीर्घ आणि अविरत कार्यासाठी हा पुरस्कार मिळालाय. तर लडाखमध्ये राहणारे सोनम वांगचुक यांनी शिक्षण क्षेत्रात केलेल्या अभिनव प्रयोगातून लडाखच्या युवकांसाठी रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध केल्या आहेत. वांगचुक यांनी संस्कृतीचा मेळ साधणारं अनोखं प्रायोगिक शिक्षण देणारी संस्था लडाखमध्ये सुरू केली. पर्यावरणाच्या क्षेत्रातही त्यांनी आईस स्तूप सारखे अभिनव प्रयोग अंमलात आणले आहेत. फिलिपिन्सची राजधानी मनिला इथं या पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. केंद्र सरकारच्या पंतप्रधान भारतीय जनौषधी योजनेमुळे देशभरातल्या नागरिकांना स्वस्त दरात आणि समान दर्जाची औषधं मिळत आहेत. बुलडाणा जिल्ह्यातही अशा प्रकारची 5 जनौषधी केंद्र सुरू असून दुर्धर आजार असलेल्या रुग्णांना त्याचा मोठा फायदा होतो आहे.
केंद्र शासनाच्या पंतप्रधान भारतीय जनौषधी परियोजनेअंतर्गत नागरिकांना स्वस्त दरात सर्व प्रकारच्या औषधी प्राप्त व्हाव्या यासाठी देशभरात पंतप्रधान भारतीय जनऔषधी केंद्र सुरू करण्यात आली आहेत. बुलडाणा जिल्ह्यात अन्न आणि औषध विभागाच्या वतीनं जिल्ह्यातल्या 5 ठिकाणी ही जनौषधी केंद्र चालवण्याचा परवाना देण्यात आला आहे. या ठिकाणाहून रुग्ण आणि रुग्णांचे नातेवाईक औषधं खरेदी करून स्वस्त दरात औषधं उपलब्ध होत असल्यानं केंद्र सरकारचे आभार मानत आहेत. बुलडाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथे पंतप्रधान भारतीय जनौषधी केंद्रातून अशाच दुर्धर आजारातील रुग्णांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी औषधं खरेदी करून या माध्यमातून त्यांना झालेला फायदा बोलून दाखवला.
मी सध्या हार्टच्या आजाराने ग्रस्त आहे. तिथे हार्टच्या संबंधित तसं इतर औषधी कमी किमतीत मिळून राहिल्या आहेत. त्याचा फायदा सर्व लोकांना चांगल्या प्रकारे होत आहे आणि औषधी स्वस्तात मिळत असल्यामुळे आम्ही सर्व प्रधानमंत्री यांचे आभारी आहोत.
माझे वडील सायटिकाचे पेशंट आहे. तर बाहेर मी औषधी घेतली त्यावेळेस मला खूप महागात पडलेली होती औषधी. इथून मी घेत आहे तर मला स्वस्तात पडून राहिली.
देशातल्या प्रत्येक नागरिकानं केंद्र शासनाच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या पंतप्रधान जनौषधी परियोजना केंद्रातून औषधं खरेदी केली तर त्यांना बाजारातील भावापेक्षा दुप्पट तिप्पट कमी किमतीनं आणि त्याच दर्जाची औषधं मिळणार आहेत.
मी इथं विविध प्रकारच्या जसे डायबिटीज, ब्लड प्रेशर, कॅन्सर, दमा या विविध प्रकारच्या औषधी आजारासाठी औषधी विकतो. इथं सर्व प्रकारचे गोरगरीब पेशंट तसेच इथून औषध नेतात आणि त्यांना चांगल्या प्रकारचा फायदा होतो आणि त्यांचे भरपूर पैसे याच्यात वाचतात.
जनतेला होणारा या परियोजनेचा लाभ पाहता जनौषधी केंद्रांची व्याप्ती वाढावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे.
कपाशी पीक अंकुरतानाच बोंडअळीचे पतंग दिसू लागलेत. त्यामुळे कपाशीचं नुकसान टाळण्यासाठी तातडीनं एकात्मिक कीड व्यवस्थापनाची आवश्यकता भासू लागली आहे.
कोट्यवधी रुपयांचं नुकसान करणाऱ्या बोंडअळीचं नाव घेताच शेतकऱ्यांना धडकी भरते. गेल्या वर्षी राज्यात 42 लाख हेक्टर क्षेत्रावर कापूस पेरणी झाली होती, पण गुलाबी बोंडअळीच्या आक्रमणामुळे 40% वर कपाशीचं नुकसान झालं होतं. याही वर्षी कपाशी पीक अंकुरताच जहाल गुलाबी बोंडअळीचे पतंग दिसू लागले आहेत. पतंगातून बाहेर येणाऱ्या अळ्या फुलं पात्याच्या अवस्थेतच कापसाच्या बोंडात शिरतात. एकदा अळ्यांनी बोंडात शिरकाव केला की मग मात्र कपाशीचं प्रचंड नुकसान होतं. शेतकऱ्यांनी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली जर लगेचच कामगंध सापळे म्हणजे फोरमन ट्रॅप लावले तर बोंडअळी तयार होण्याआधीच पतंग सापळ्यात अडकतील. अकोला जिल्ह्यातील निंभोरा इथले कपाशीचं पीक घेणारे शेतकरी गणेश नानोटे यांनी गेल्या वर्षी आपल्या शेतात कामगंध सापळे लावले होते. त्या सापळ्यातच पतंग अडकल्यामुळे त्यांचं पीक वाचलं. त्यांनी फार दिवस पीक शेतात ठेवलं नाही आणि त्यांना चांगला फायदा घेता आला. यावर्षीही नानोटे पिकाची काळजी घेत आहेत.
मी जवळपास 42व्या दिवशी त्याच्यात फेरोमोन ट्रॅपचा वापर करून पाहिला, त्याच्यात तर मला आता 24 तास 48 तास उलटून गेले, त्यात मला अपवाद करता एक दोन जाग्यावरच एक दोन एक दोन पतंग दिसले. पण ही माझी एक पूर्वतयारी आहे. जर ज्याच्यात मला जर एका दिवशी 8 पतंग जर कदाचित तिथे दिसले असते तर मी त्याच्यात पूर्व म्हणजे काळजी म्हणून एक अंडीनाशक किंवा अळीनाशक याचा फवारणी घेतली असती. फक्त काळजी घेतल्यामुळे माझा काही त्याचं मला नुकसान झालेले नाही. मला मागच्या वर्षी जवळपास 10 ते 12 क्विंटलपर्यंत जे माझे ठरलेलं म्हणजे उत्पन्नाची मला मर्यादा होती ती मला पूर्णपणे मिळाली.
सध्या स्थितीमध्ये कपाशी पात्या व फुल्या अवस्थेमध्ये असेल तर शेतकरी बंधूंनी एकरी 2 फेरोमोन सापळे गुलाबी बोंडअळीसाठी लावणे आवश्यक आहे. त्यामध्ये अडकणारे पतंग नियमित पकडून ते नष्ट करावे.
जेणेकरून पुढील गुलाबी बोंडअळीची जी संख्या आहे ती आपल्याला रोखता येईल आणि पुढे जे पात्या अवस्थेवर जो प्रादुर्भाव होणारा असतो तो सुद्धा आपल्याला कमी करता येईल. आणि यानंतर लगेच शेतकरी बंधूंनी पात्या किंवा फुलं यायला सुरुवात झाल्याबरोबर लगेच 5% निंबोळी अर्काची फवारणी करावी लागेल.
गेल्या वर्षीचा बोंडअळीचा प्रकोप पाहता शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील पतंगांचा बंदोबस्त केला तर बोंडअळीमुळे होणारं नुकसान टाळता येईल.
कारगिल विजय दिनानिमित्त काल पुण्यातल्या अण्णाभाऊ साठे सभागृहात लष्करी अधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. सर्जिकल स्ट्राईकचं नेतृत्व केलेले निवृत्त लेफ्टनंट जनरल राजेंद्र निभोरकर आणि कारगिल युद्धाचे नायक निवृत्त कर्नल ललित रे यांचा महापौर मुक्ता टिळक यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी सरहदचे अध्यक्ष संजय नहार उपस्थित होते. शासन आणि खासगी कंपन्यांच्या समन्वयातून वंचित घटकांचा विकास शक्य आहे. खासगी कंपन्यांकडे असणारं कौशल्य आणि शासकीय यंत्रणा यांचा योग्य वापर करून मागास भागात विकासाची कामं सुरू करावीत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. खासगी संस्थांच्या सामाजिक उत्तरदायित्व उपक्रमांतर्गत अनेक संस्था आणि शासनादरम्यान मंत्रालयात 11 करार करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. यात अमेझॉनसोबत बचत गटातल्या महिलांच्या उत्पादनांसाठी बाजारपेठ उपलब्ध करून देणारा करार, पालघर जिल्ह्यासाठी टाटा मोटर्ससोबत करार, आदिवासी स्त्रियांच्या आरोग्याच्या प्रश्नावर फार्म इझी या कंपनीसोबत करार असे विविध करार करण्यात आले. धुळे जिल्ह्यात राईनपाडा इथं नाथपंथी डवरी गोसावी समाजातल्या 5 जणांची जमावानं केलेल्या मारहाणीत हत्या झाल्याप्रकरणी ही हत्या करणाऱ्या समाजकंटकांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत नाथपंथी डवरी समाज संघटना आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. हा समाज ज्या ठिकाणी वास्तव्याला आहे त्याच ठिकाणी या समाजाला स्थायिक करून त्यांना जातीचं प्रमाणपत्र विनाअट देण्यात यावं, सुशिक्षित तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, डवरी समाजाचं सर्वेक्षण करावं आणि या समाजातल्या लोककलावंतांना मानधन सुरू करावं अशा मागण्यांचं निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. ताजमहालाचं संरक्षण आणि संवर्धन करण्याविषयाच्या उपाययोजनांचा न्यायालयानं अभ्यास करून त्यावर कृती करणं अपेक्षित आहे का, असा सवाल न्यायमूर्ती मदन लोकूर आणि न्यायमूर्ती दीपक गुप्ता यांच्या पीठानं विचारला आणि उत्तर प्रदेश सरकारची कानउघाडणी केली. ताजमहालचं संरक्षण आणि संवर्धन करण्याविषयी केंद्र आणि राज्य सरकार गंभीर नसल्याचा ठपका ठेवत हा आराखडा तयार करताना भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाशी सल्लामसलत न केल्याबद्दलही न्यायालयानं आश्चर्य व्यक्त केलं. या प्रकरणी पुढची सुनावणी 28 ऑगस्टला होणार आहे.
आज आषाढ पौर्णिमा. आषाढ पौर्णिमेलाच गुरुपौर्णिमा तसंच व्यासपौर्णिमा असं म्हणतात. भारतीय संस्कृतीत गुरुला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरु शिष्य परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. त्या काळी गुरुच्या सान्निध्यात राहून ज्ञानाची प्राप्ती केली जात असे. याच गुरुच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. आजही गुरु शिष्याचं नातं तेवढंच दृढ आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. गुरुपौर्णिमेनिमित्त शिर्डी इथं कालपासून 3 दिवसीय उत्सवाला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. या उत्सवासाठी मोठ्या संख्येनं भाविक शिर्डीत दाखल झाले असून अवघी शिर्डी नगरी साईनामाच्या जयघोषानं दुमदुमली आहे. आज पहाटे मंत्रोच्चारात विधिवतपणे साईंच्या मूर्तीला अभ्यंगस्नान घालण्यात आलं. काल साईबाबांची प्रतिमा आणि साईचरित्र ग्रंथाचं पूजन करून मिरवणूक काढण्यात आली होती. 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवात भजन, प्रवचन, पारायण, भक्तिसंगीत अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. लंडनमध्ये सुरू असलेल्या महिला हॉकी विश्वचषक स्पर्धेत ब गटातल्या सामन्यात आयर्लंडनं भारतावर 1-0 असा विजय मिळवत बाद फेरीत प्रवेश केला. हवामान. राज्यातल्या बहुतांश भागात पावसानं उसंत घेतली आहे. नाशिक जिल्ह्यातल्या सुरगाणा, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, पेठ आणि दिंडोरी तालुक्यात पावसाच्या हलक्या सरी बरसत आहेत. येत्या 36 तासात कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाड्यातही काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ब्रिक्स परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची रशिया, चीन, दक्षिण आफ्रिका, अंगोला आणि अर्जेंटिनाच्या राष्ट्रप्रमुखांशी चर्चा. दहशतवादाचा सामना करताना सदस्य देशांच्या व्यापक सहभागाचं ब्रिक्स घोषणापत्रात आवाहन. विकास साधताना मानवी मूल्यांची जपणूक आवश्यक असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. मानवी तस्करी प्रतिबंधक विधेयकाला लोकसभेत मंजुरी. बनावट बातम्यांच्या मुद्द्यावरून राज्यसभेत गदारोळ. आयकर विवरणपत्र भरायला मुदतवाढ, 31 ऑगस्टपर्यंत भरता येणार विवरणपत्र. मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकार प्रामाणिक प्रयत्न करत असल्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुनरुच्चार.
आणि यंदाच्या मॅगसेसे पुरस्कार विजेत्यांमध्ये भारत वाटवानी आणि सोनम वांगचुक या दोन भारतीयांचा समावेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.